आज शिवजयंतीनिमित्त इथे जमलेल्या सर्व शिवप्रेमी व माझ्या मित्रमंडळींनो, सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय भव्य शुभेच्छा. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खनखनाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि हाच महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो छत्रपती शिवराय यांनी. 16व्या शतकात आजच्या दिवशी माझ्या राजांचा जन्म झाला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा जन्मला. भरगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, शिवछत्रपती महाराज एक असा राजा होऊन गेला जे शूर होते, वीर होते, पण त्याहीपेक्षा त्यांच्याकडे एक अलौकिक गुण होता. तो अलौकिक गुण म्हणजे चारित्र्य संपन्न. आता तुम्ही म्हणाल की चारित्र्य संपन्न म्हणजे काय, की स्त्रियांचा आदर करणे. स्त्रियांचा आदर करणे हे शिवाजी महाराज पोटातून शिकून आले होते का हो? जन्माला आल्यानंतर आईच्या संस्कारातून शिकला हा राजा. जगाच्या पाठीवर पहिला राजा आहे जो चारित्र्य संपन्न आहे. इतका मोठा राजा आपल्या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेला, पण आपला राजा आपल्यालाच नाही समजला. आपण फक्त डॉल्बी डीजेवर नाचतो, कधी आपल्या राजाला डोक्यावर घेऊन नाचतो, पण कधी आपण त्यांचे विचार आपल्या डोक्यात घेतलेत का हो? शिवाजी महाराज लहान होते, पडद्याच्या मागून महिलांचे नृत्य पाहत होते. ही गोष्ट आऊसाहेबांना कळाली. त्या तडक शिवाजी महाराजांसोबत गेल्या. जवळ गेल्यावर त्यांनी शिवरायांच्या पाठीत एक धपाटा टाकला व म्हणाल्या, राजे राजे, तुम्हाला बायका नाचवणारा नाही, तर राजे तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचे. प्रबोधनकार ठाकरे यांचे एक सुंदर वाक्य आहे. मित्रांनो, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, मित्रांनो, तुमच्या चंद्रावर देखील डाग असतील, पण छत्रपती शिवरायांच्या चरित्रावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही. पण छत्रपती शिवरायांच्या चरित्रावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळत नाही. आपल्या स्त्रियांची नाही तर शत्रूंच्या स्त्रियांची देखील अब्रू वाचली पाहिजे असं वटहुकूम अखंड हिंदुस्थानात फक्त एकाच राजाने केला, त्याचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शत्रूही म्हणतो की हा राजा स्त्रियांचा आदर करतो. कसे? शाहिस्तेखानाची बोटे छाटली हे सर्वांना माहीतच आहे, पण जेव्हा शाहिस्तेखानाची बोटे छाटली तेव्हा तो सगळीकडे धावत पळत होता. त्यावेळी त्याची बहीण त्याच्याकडे आली व म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, वह नराधम सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. त्यावेळी शाहिस्ता खान तिच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, ए पगली तू चुप कर, ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन मार सकता है, पर ये सिवा किसी औरत या किसी लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. ज्यावेळी महाराष्ट्रातील घरातील गाय गोठ्यातील माय या दोन गोष्टींना इज्जत दिली जाईल, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र प्रजासत्ताक होईल. मित्रांनो, एक गोष्ट सांगते.
महाराजांचे जेव्हा निधन झाले ना, ही गोष्ट शाहिस्तेखान औरंगजेबाकडे घेऊन गेला. औरंगजेबाला म्हणाला, "जहापना, जहापना, बहुत खुशी की खबर है. आपला शत्रू गेला, गेला, हे जग सोडून गेला." त्यावेळी शाहिस्ता खान म्हणतो, "कौन, कौन गया?" त्यावेळी तो म्हणतो, "सिवा, सिवा हुजूर." औरंगजेब त्वरित आपल्या नमाज वाचते चटई खाली अंतरतो व त्यावर दोन्ही गुडघे टेकून नमासाचे मुकाट्या वाचू लागतो. नमासाचे मुकाट्या वाचून झाल्यावर वरच्या दिशेने हात करतो व म्हणतो, "ए खुदा, दुश्मन दिया भी तो दिया कौन? वीर शिवा जैसा. अपनी जन्नत के दरवाजे खुले रखना खुदा, क्योंकि दुनिया का सबसे ताकतवर और नेक इंसान तेरे पास आ रहा है." असे होते माझे राजे. प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, देवाकडे एक फूल मागितलं तर त्याने अख्खी बागच दिली. देवाकडे एक फूल मागितलं तर त्याने अख्खी बागच दिली. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर त्याने अख्खा समुद्रच दिला. देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं तर त्याने अख्खा राजवाडाच दिला. पण देवाकडे देवाकडे देवच मागितला तर त्याने छत्रपती शिवरायांसारखा देव माणूस दिला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.